जय महाराष्ट्र मित्रांनो आणि त्यांच्या मैत्रिणींनो, तो स्वागत आहे आपला ब्रँड न्यू ब्लॉग. मित्रांनो, आज आहे आपला 5 दिवसाचा गणपतीचा विसर्जन आणि भार्गव इथे आहे आणि दिदी वगैरे यांच्या तयारी तयारी चालू आहे. आणि आता थोडे
आता आमचा गणपती दाखवतो गाईज, आता आमचा गणपती दाखवतो, चला.
आपल्या गणपती बाप्पाला खाली उतरवलं घेते आता बाबू स्वतः गोविंदाला गोविंदाला झालाय.
बाबाजी.
आई म्हणते मी पण येईन, मग का आला आला तर.
वंदितो हे गणराया, अर्था जाणून घे. हे रंबा लंबोदराया, सेवा मानून घे. देवा रे देवा देवा, गण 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 गणपती देवा, नंदन पार्वती शिव देवा, गण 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 गणपती देवा. देवा रे देवा देवा, गण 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 गणपती देवा, नंदन पार्वती शिव देवा, गण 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 गणपती देवा. गणपती बळ बुद्धी सद्बुद्धी सद्वृत्ती दे, शक्ती गणपती नित्य कर्म सुख शांती समृद्धी दे, सिद्धी गणपती यश. नाथ तूच मोरया, मना मनात तू, चराचरात तूच मोरया, घरा घरात तू.
आपला नेहमीप्रमाणे आपला फोटो शूट चालू इकडं बघू शकता. किती काय झालं तरी फोटोशूट आपलं जाऊ शकत नाही, मेन गोष्ट आहे ती. आता थोड्या उशिरात त्यांची तुम्हाला चांगला बघायला भेटेल आपला तमाशा आणि कसा आपला गणपती आता जाताडे गावातला गणपती विसर्जन सोहळा कसा पार पडतो तुम्हाला चांगला बघायला भेटेल. तर चला पण आपण जाऊ. अजून काही गावात काही गणपती निघले नाही, पहिले तर गावात जाऊ. तर गावात काही गणपती निघले नाही, आता थोड्या उशिरात निघतील. तर चला आपण बघू पहिले गावात जाऊ, आहेत का नाही गणपती, कुठं निघतात, कधी निघतात.
ही पिशवी घे मला.
हा, ही यांची गौर आणि यांचा गणपती असतो 10 दिवसाचा. तिथं ब्लॉग तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल दररोजचं. आणि बघा ही कोणची, ओ क्रिशनी मेकअप केले, कशी वाटते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. समोर गणपती आल्यात. आता हे सर्व तारमलावरती आहेत बघा, तारमलावरती आहे सगळं.
काय करणार?
बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला.
सोडूनी गोकुळास बार चाललास जारे, मथुरेच दान पाहू दे. सोडूनी गोकुळास बार चाललास जारे, मथुरेच दान पाहू दे.
बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला.
ही समुद्राची लाट, देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात, देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा, हे वाहतो जीवन आमचे. हे तुम्ही रोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा.
बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला.
विसर्जनाला देवा तुझ्या रे डोळे हे भरतात पाण्यामध्ये, सागर सारा उचलून हसतय रूप तुझं छळतय मनामध्ये. विसर्जनाला देवा तुझ्या रे डोळे हे भरतात पाण्यामध्ये, सागर सारा उचलून हसतय रूप तुझं छळतय मनामध्ये.
सोडूनी नाळ काळजाशी जोड घुंगराशी, पावलात त्राण येऊ दे. सोडूनी गोकुळास पार चाललास जारे, मथुरेच दान पाहू दे.
हे, तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है, आना ही होगा. देखेंगी तेरी राहें प्यासी प्यासी निगाहें, तो मान ले तू मान भी ले कहना मेरा.
निराश आमुच्या जीवनी हो, केली सुखाची किमया. तुम्ही निघाला सोडून हो, उजाड झाली दुनिया.
विसर्जनाला देवा तुझ्या रे डोळे हे भरतात पाण्यामध्ये. सागर सारा उचलून हसतय रूप तुझं छळतय मनामध्ये. विश्वास माझा भरवसा तू माझा सर्वज्ञ जगाचा गणपती तू. विश्वास माझा भरवसा तू माझा सर्वज्ञ जगाचा गणपती तू.
बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे.
तालामधी पाय नाचती हो गुलाल चेहऱ्यावरती, रंगल्या चेहऱ्यावरती हो उदास डोळे रडती.
माझा मोरया मोरया मोरया, माझा मोरया मोरया मोरया, माझा मोरया मोरया मोरया, माझा मोरया मोरया.
बघा अशा झाले आहेत, दोघी जणी मॅचिंग करून आल्यात मोठ्या शांपाला झोपा बरी झाली.
चालेल.
झुमकर झुमकर आहे. तर मित्रांनो, आता गावातल्या तर सगळे गणपती आले आहेत, होऊ शकतं. आणि इकडे पोरा मजा करतात, आपण पण जाऊ थोड्या वेळात. तर मित्रांनो, आता आपण आलेले आहेत कपडे बदलाला, कारण की आपलं मन झालेलं आहे पावाचा. पावाचा मन म्हणजे मारू शकत नाही. पावाचा काय करणार पावाचा. तर मित्रांनो, झपाक्यान चेंज चाललो काहीच पावाला.
आता काढून ठेवू द्या, आता त्याला भेटलं. उभा नाही, आडवा नीट घे, तू म्हणून वरनं घे. वरनं कुणाकडे तरी.
काय टाकायचं? रवीनाताईने आता कवर आणले, मस्त लावले. कवर आता भारी आणले, पण काय लावलेच नाही.
निरोप घेतो आता, आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले अमुचे काही, चुकले अमुचे काही, देवा क्षमा असावी. जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनी या विघ्ने, या विघ्ने देवा रक्षावे दीना. जाहले भजन.